घाटाखालचा आणि घाटावरचा असा बुलढाण्याचा नेहमीचा संघर्ष. खरं तर Congress चं वर्चस्व असणाऱ्या या जिल्ह्याला भाजपाने अनेक अंगांनी डॅमेज केलं. त्यात khamgaon आणि Jalgaon jamodche मतदारसंघ भाजपाने असे घट्ट विणले की इथं विरोधकांना नो एंट्री असं एकूण वातावरण असतं. आकाश फुंडकर आणि जिल्ह्याच्या राजकारणात बिग बी ठरलेले Sanjay kute यांच्या राजकारणाचा बेस याच मतदारसंघातून मजबूत झालाय. त्यामुळं तुपकर इफेक्टमुळं महायुतीच्या बाजूने बुलढाण्याचा निकाल गेला असं म्हणलं जात असताना महायुतीचे बालेकिल्ले असणारे khamgaon आणि Jalgaon jamodचा यंदाचा निकाल कसा लागतोय? बुलढाण्यातील या हाय व्होल्टेज लढतीत आमदारकीचा गुलाल कुणाचा, त्याचंच हे केलेलं विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. एक विनंती आहे की तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. बुलढाण्याचा पहिला मतदारसंघ येतो तो खामगावचा. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान मोदींनी खामगावमध्ये घेतलेल्या प्रचार सभेत khamgaon जिल्हा झाला का, khamgaon जालना रेल्वे मार्ग झाला का, जिगावचे काय झाले, मुख्यमंत्री आले आणि गेले अशी मराठीतील तीन वाक्य बोलून भावनिक साथ घालत बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगावच्या लोकांची मनं जिंकली. खामगावकरांनीही मोदींच्या आव्हानाला भावनिक प्रतिसाद देत Congress च्या असणाऱ्या या बालेकिल्ल्यात आमदारकीचा चेहरा बदलला आणि भाजपाच्या आकाश फुंडकरांच्या स्वाधीन मतदारसंघ केला. खरं तर Congress च्या dilip sananda यांनी पंधरा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत Congress ला जम बसवून दिला होता. पण दोन हजार चौदाला सगळे पत्ते भाजपाच्या बाजूने शिफ्ट झाले. दोन हजार चौदाला dilip sananda तर दोन हजार एकोणीसला ज्ञानेश्वर पाटलांना मात देऊन फुंडकर हे सलग दोन टर्म आमदार झाले. आता यंदाही हॅट्रिक करण्यासाठी तेच महायुतीकडून निवडणुकीच्या मैदानात असतील. बाकी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या तिरंगी लढतीत खामगावमधून महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच प्रतापराव जाधवांच्या पारड्यात तब्बल वीस हजारांचं लीड असल्यानं हीच मतं त्यांच्या विजयात निर्णायक ठरली. याच आकडेवारीवरून मतदारसंघात आमदारकीला आकाश फुंडकर सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. दुसरीकडे dilip sananda हे भाजपमध्ये जाण्याच्या मध्यंतरी बऱ्याच वावड्या उठल्या होत्या, पण लोकसभा उरकताच dilip sananda ऍक्टिव्ह मोडमध्ये आले आहेत. कारण खामगावला स्वतंत्र जिल्हा, लाखनवाड्याला स्वतंत्र तालुक्याचा दर्जा देण्यासाठी सानंदा यांनी नुकतीच मुख्यमंत्र्यांची भेट घेत मागणी केली आहे. त्यामुळं घाटाखालची ही सेपरेट आयडेंटिटी, प्रादेशिकतावाद पुढे करत सानंदा यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यात मतदारसंघात रखडलेले अनेक विकास प्रकल्प, कॉटन बेल्ट म्हणून ओळखला असणाऱ्या खामगावमध्ये दिसणाऱ्या शुकशुकाट, चांदीची मोठी बाजारपेठ असणाऱ्या उद्योगाची झालेली अवकळा आणि मतदारसंघातील नागरिकांची रखडणारी प्रशासकीय कामं हे सगळं फुंडकर यांना मायनसमध्ये घेऊन जाणार आहे. पण लोकसभेचा निकाल जैसे थे राहिला तर आकाश फुंडकर यांच्या आमदारकीच्या हॅट्रिकचे चान्सेस सध्या तरी जास्त वाटतात. आता दुसरा आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेवटचा मतदारसंघ आहे तो जळगाव जामोदचा. जळगाव जामोदमधील Congress मध्ये निवडणूक लढण्याचे एवढे उत्सुक असतात की त्यांच्यातल्या स्पर्धेमुळे भाजपचे Sanjay kute आरामात निवडून येतात, असं एकूण या मतदारसंघाचं गणित असतं. तसं बघायला गेलं तर हा Congress चा बालेकिल्ला. कृष्णराव इंगळे यांच्या पंधरा वर्षाच्या आमदारकीला आव्हान देत दोन हजार चार साली Sanjay kute पहिल्यांदाच आमदार झाले. यानंतर सलग पंधरा वर्ष त्यांनी भाजपाचा झेंडा मतदारसंघातून खाली पडू दिला नाही. विशेष म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या बाजूने या मतदारसंघातून चौदा हजाराचं लीड मिळाल्यामुळं जळगाव जामोद आजही भाजपाच्या बाजूने आहे असं म्हणायला हरकत नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Congress च्या स्वाती वाकेकर यांच्या विरोधात एकतर्फी लढत देऊन कुटे यांनी तब्बल पस्तीस हजाराहून अधिकचं लीड घेतलं होतं. महाराष्ट्रात ज्यावेळी भाजपाचे सर्वासर्व गोपीनाथ मुंडे होते त्यावेळी भाऊसाहेब फुंडकर हे मुंडेंचे निकटवर्तीय होते. भाऊसाहेब फुंडकरांनीच संजय कुटेंना राजकारणात आणलं आणि फुंडकरांच्या निधनानंतर Sanjay kute बुलढाणा जिल्ह्याचे नेते बनले. जळगाव जामोद मतदारसंघात ओबीसी समाज प्रभावशाली आहे आणि Sanjay kute याच समाजातून येतात. किंबहुना भाऊसाहेब फुंडकरांनी हीच सामाजिक गणितं पाहून त्यांना पुढं आणलं असं बोललं जातं. निवडणुकीचा काळ वगळता ते सर्वपक्षीय नेत्यांशी चांगले संबंध ठेवून असतात, त्यामुळे त्यांच्या इमेजला अद्याप तरी म्हणावा असा डॅमेज पोहोचला नाही. तगडा प्रतिस्पर्धी नसणं, स्वच्छ प्रतिमा, फडणवीसांचे विश्वासू आणि विकासाच्या राजकारणावर भर देण्याचा प्रयत्न हे सगळं प्लसमध्ये जाणारे पॉइंट पाहिले तर सलग पाचव्यांदा जळगाव जामोदवर आमदारकीचा मोहर उमटवण्याचा रेकॉर्ड कुटेंच्या नावावर होऊ शकतो. एकूणच काय तर बुलढाण्यातील महायुतीत खामगाव आणि जळगाव जामोद हे दोन्ही मतदारसंघ अजूनही सेफ झोनमध्ये आहेत. Congress नं या मतदारसंघात वर्चस्व निर्माण करण्यासाठी फारसे प्रयत्न केले नाहीत. दुसरा लीडरही या जिल्ह्यावर फारसा प्रभाव टाकत नसल्यानं रविकांत तुपकर या मतदारसंघाच्या राजकारणाला काहीतरी इंटरेस्टिंग वळणावर नेऊन पोहोचवतील सध्याचं वातावरण दिसते. बाकी या तीन मतदारसंघात विधानसभेचं चित्र कसं असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.